हिंगोलीतून धनगर समाज बांधव जालना येथे रवाना मलारयोद्धा दीपक अभाव बोराडे यांनी धनगर समाजाला एस प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी सतरा सप्टेंबर पासून जालना येथे सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील हजारो धनगर समाज बांधव रविवारी सप्टेंबर एकवीस जालना येथे रवाना झाले यावेळी धनगर समाजाचे नेते अशोकराव दिंडे शिवाजीराव पातळे गोपाल सातपुते मारोतराव ढाले संजीव दिंडे पांडुरंग इमडे रवी पोले विठ्ठलराव मस्के कैलास शिंदे पांडुराव पोले विश्वास बिरगड बालाजी पोले महेश हाले आदिंसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते हिंगोली लाईव्ह साठी चंद्रकांत वैद्य धनगर समाज मोठ्या संख्येने जालना येथे जात आहे कुपोषणला त्यांचा भेट दे देत आहे तरी आम्ही हिंगोलीतून अकरा गाड्या घेऊन सध्या आम्ही मान्य दीपक बोराडे जे धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीसाठी एस परवर्ग या सवलती मिळण्यासाठी ते अमरावण उपोष उपोषण करीत आहेत त्यांना आम्ही सपोर्ट म्हणून आमचा हा धनगर समाज हिंगोली येथून जाण्याला जात आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून धनगर समाजाचा ओप दीपक बोराडे यांना सपोर्ट करीत आहे कारण धनगर समाजाला हा सवलती भेटलेल्या आहेत परंतु धनगराचं रच ड केलं म्हणून धनगर समाज पंच्याहत्तर वर्षापासून या सवलतीपासून वंचित राहिला त्याला जबाबदार <coughs> सरकार असो काँग्रेस सरकार सेना असो भाजप असो ते सरकार आणि स्पष्टात रक्कल घेत जबाबदार आहेत म्हणून हा धनगर समाज पेटून उठेला आहे या आम्हाला आरक्षण नाही दिलं तर महाराष्ट्रात आमचा धनगर समाज पेटून उथल आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही आणि या सरकारला चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही सर्वांना जय म्हणणार धनगर समाजाला व्यष्टिय आरक्षणापासून व आत्तापर्यंत वंचित ठेवलेले आहे आणि आमचे बंधू दीपकराव बोराडे साहेब हे जालन्या इथे सतरा सप्टेंबरपासून उपोषणाला बसलेले आहेत महाराष्ट्र सरकारला हंगरांची ताकद कळावी म्हणून आम्ही हिंगोली जिल्ह्यातून हजारोच्या संख्येनं जालना येथे आज जात आहोत हिंगोली इथून दहा बारा गाड्या आणि बाहेर जिल्ह्यातून म्हणजे हिंगोली जिल्ह्यातूनच खेड्यापाड्यातून अशा हजारो गाड्या जालन्याकडे निघालेल्या आहेत आणि धनगर समाजाची ही ताकद महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना कळायला पाहिजे त्यासाठी आम्ही हे इथून आज जालना येथे निघत आहोत आणि तसंच चोवीस तारखेला जालना येथे मोठा मोर्चा निघणार आहे त्या मोर्चालाही लाखोच्या संख्येनं आम्ही तिथं उपस्थित राहू एवढेच बोलतो